नमस्कार, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सर्वप्रथम जे विद्यार्थी या ठिकाणी ऑफलाईन बॅचेस मध्ये नाही आहेत, ऑनलाईन बॅचेस पाहिजे, त्यांनी खाली डिस्क्रिप्शन मधली जी ऍप्लिकेशनची लिंक आहे ती डाउनलोड करा, ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला जर कोर्स लावायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कोर्स लावू शकता. ठीक आहे. युट्यूब वरती जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, जे विद्यार्थी ऍप्लिकेशन मध्ये आहे तुमच्यासाठी हा नवीन व्हिडिओ चालू वर्षाच्या बॅच मध्ये ऍड केलेला आहे, हा पूर्ण व्यवस्थित बघा. पहिले क्वेश्चन आहे हा पहिले लिहून घ्या, समजून घ्या कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे. आता हा प्रश्न आहे. ठीक आहे, एकतर याच्यात बॅलन्स शीट दिलेली आहे, तुमचं थर्ड सेमला परचेस कन्सिडरेशन झालेलं आहे झालेलं आहे त्याचं अर्ध काम तुमचं करून टाकते, म्हणजे रिव्हिजन फक्त. जर तुमचं परचेस कन्सिडरेशन, अमलगमेशन, ॲब्सॉर्प्शन आणि प्रॉफिट फॉर इन्कॉर्पोरेशन झालेलं असेल तर हे तुम्हाला अवघड जात नाही. नाही झालं असेल तर मग आता शिकून घेऊ. ठीक आहे. काय म्हणते बा क्वेश्चन मध्ये? Compute the value of each equity share. तुम्हाला काय शोधायला सांगितलं त्यांनी? कंप्यूट म्हणजे calculation the value of each equity share, प्रत्येक भागांची किंमत शोधून दाखवा. पुढे काय म्हणते? फ्रॉम the following information, आम्ही तुम्हाला खाली माहिती दिलेली आहे. कोणाची माहिती दिली आहे? तर balance sheet of a Sadhana company as on thirty first March two thousand eighteen, दोन हजार अठराची कंपनी आहे. लॅबिलिटीची माहिती दिलेली, असेटची माहिती दिलेली. म्हणजे हा काय त्याचा, हा आहे त्याचा आरसा. कोणाचा? तर त्या साधना कंपनीचा. ओके. आणि यावरून त्यांनी आपल्याला मग काय सांगितलं? Valuation of each equity share. मग याच्यामध्ये आपण दोन पद्धती काल पाहिल्या होत्या, एक आहे नेट असेट मेथड आणि दुसरी आहे यील्ड मेथड. ठीक आहे. नेट असेट मेथड आपली सुरू आहे, त्यानंतरची यील्ड मेथड. आपली सुरुवातीची पद्धत सुरू आहे, नेट असेट मेथड आपण सुरू केलेली आहे. ठीक आहे. मग खाली काय म्हणते ते? Profit during the last five year. आता हे तर आपण valuation of goodwill मध्ये पाहिलं, पहिल्या युनिटमध्ये पाहिलं का? Valuation of goodwill मध्ये पाच वर्षाचा व्हॅल्युएशन म्हणजे प्रॉफिट, त्याचा अवरेज प्रॉफिट आणि valuation of goodwill into जेवढं परचेस इयर असेल ते तेच आहे का पाहिजे. Profit during the last five year were rupees forty thousand, fifty thousand, thirty thousand, forty five thousand and fifty thousand respectively. म्हणजे पाच वर्षाचा प्रॉफिट चाळीस, पन्नास, तीस, पंचेचाळीस, पन्नास असं दिलेलं आहे. मग पुढे काय म्हणते? Goodwill is to be value at two year purchase. Goodwill at the value of two year purchase of five year average profit. हे तर आपलं valuation of goodwill मध्ये झालेलं आहे, आठवते? Valuation of goodwill मध्ये अव्हरेज प्रॉफिट काढलं, टोटल प्रॉफिट, अव्हरेज प्रॉफिट आणि valuation of goodwill, purchase year A P गुणिला नंबर ऑफ परचेस इयर. म्हणजे आपल्याकडे हे आहे, हे आपल्याला डायरेक्ट काढता येते. ठीक आहे, ते मांडायचं नाही.
मग त्याच्या पुढे काय म्हणते हा बा, अदर असेट म्हणजे ही गुडविल सोडून, या गुडविल बद्दल बोलते ते. हा, इथं टिक मार्क केली मी. ही गुडविल, ही गुडविल सोडून बाकीच्या असेट बद्दल ते खाली काय म्हणते, other asset are is other asset are revalue as under. Revalue म्हणजे काय, त्याची नवीन किंमत आम्ही तुम्हाला देतोय, ही किंमत घ्यायची नाही, आम्ही दिलेली किंमत घ्या. मग इन्व्हेस्टमेंट सांगते किती, इकडे चार लाख आहे, तिकडे काय म्हणते ते साडेचार घ्या. इकडे करंट असेट पन्नास हजार आहे, इकडे पंचेचाळीस होती ते घ्या. इकडे काय म्हणते ते out of loan given, out of loan given म्हणजे कोणतं हे, out of loan given the loan of rupees five thousand is bad debts. Bad debts म्हणजे काय, तर बुडीत कर्ज. बुडीत कर्ज निधी म्हणजे कोण, जो पैसे बुडून जातो, भेटायचे चान्सेस राहत नाही ते. मग ही समायोजना कशावरती आहे, बुडीत कर्जाची याच्यावरती आहे, लोन फ्रॉम गिवन याच्यावरती पण समायोजना आहे. सन्ड्री एक्सपेन्सेस, मग हा सन्ड्री एक्सपेन्सेस येणार का, येणार नाही. प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस, एक्सपेन्सेस असेटचा येत नाही, असेट घेतो. मग आता हे सोडवायचं कसं आहे की नाही, हाच प्रश्न आहे ना तुमच्या समोर. मग मस्तपैकी इथं लिहायचं answer, A N S answer, आणि इथं लिहायचं calculation of calculation of equity share, value of value of equity share by net asset method. Net asset method म्हणजे काय, असेट मायनस लायबिलिटीज, बस, म्हणजे नेट असेट कशी येते ते पाहू आपण आता. पहिले काय करायचं, जादू करायचं. इथं पहिले लिहायचं असेट, इथं लिहायचं असेट्स, ठीक आहे, डॅश. मग असेटमध्ये काय काय घेणार आपण पहिले इथं, तर पहिलं घेणार आपण गुडविल. मग आता गुडविलची रक्कम त्यांनी एक पन्नास सांगितली, आपल्याला एक पन्नास घ्यायची का, नाही घ्यायची. आपल्याला किती घ्यायची आहे, अवरेज प्रॉफिटचे दोन वर्ष गुणिला दोन, ठीक आहे. मग टोटल गुडविल किती येते सांगा, टोटल हे प्रॉफिट किती येते सांगा. तो इथे लिहायचा टोटल प्रॉफिट याच्या खाली टोटल प्रॉफिट, किंवा याच्या कंसात लिहिलं तरी चालते. सांगा टोटल प्रॉफिट किती येतो, टोटल करा, चाळीस प्लस पन्नास प्लस तीस प्लस पंचेचाळीस प्लस पन्नास, किती येतो टोटल सांगा. कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेशन करायचं. दोन लाख दोन लाख पंधरा हजार टोटल येतोय, ठीक आहे. याला भागीला किती करायचे आहेत, पाच वर्ष, बरोबर किती येतात सांगा. हा त्रेचाळीस हजार हा अवरेज आला एका वर्षाचा, आणि याला गुणीला करायचे आहेत दोन, म्हणजे तुमचं गुडविल येऊन जाईल. याला करायचे दोन, किती, शहाऐंशी हजार येते तुमचं गुडविल आला. इथं किती दिला होता? एक पन्नास. इथं किती आला? शहाऐंशी. ठीक आहे, बरोबर आहे. काही चुकलं? व्हॅल्युएशन चेक करायचं दोन वेळेस. चुकलं म्हणजे हुकलं. परीक्षेमध्ये हे कोणी राहत नाही. आता इथं सगळे आहेत. त्यानंतर आहे दुसरं पद तुमचं याच्यामधलं इन्व्हेस्टमेंट. आता इथे इन्व्हेस्टमेंट आहे किती? हे नाही. इथे इन्व्हेस्टमेंट किती आहे? चार लाख. खाली काय म्हणते? इन्व्हेस्टमेंटची रक्कम घ्यायची आहे चार लाख पन्नास हजार. मग याच्या खाली घ्या इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट किती आहे? चार लाख पन्नास हजार. घेतली मी इथे चार लाख पन्नास हजार. त्यानंतर आहे पुढचं पद तुमचं करंट असेट. इथे इथं करंट असेटची रक्कम पन्नास हजार आहे, इथे पंचेचाळीस आहे, पण आपल्याला ही खालची घ्यायची आहे. इथं घ्यायचं करंट असेट. करंट असेट किती आहे? करंट असेट पन्नास हजार. घेतली पन्नास हजार. त्यानंतर आहे पुढचं लोन गिवन. इथं लोन गिवन आहे, मग इथं घ्यायचं लोन गिवन, कंसामध्ये लिहायची ही रक्कम किती आहे ते पंचवीस हजार. मायनस काय म्हणणं आहे, पंचवीस हजार लोन घेतलेलं होतं आमच्या संस्थेतून मेंबरनं, पण त्यापैकी एखादा मेंबर गायब झाला, तो काही पैसे देण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये, मग तेवढे पैसे बुडणार आहेत चव्हाण सरचे. मग हे पाच हजार बुडून गेले चव्हाण सरचे. मग राहिले किती चव्हाण सरकडे? फी येणार किती फक्त? तर वीसच हजार आहे. ठीक आहे, पाच हजारचा एक विद्यार्थी तिसऱ्या युनिटमध्ये गायब झाला. ठीक आहे, मग काय राहिलं असेटचं? हे सन्ड्री एक्सपेन्सेस याच्यामध्ये येत नाही, ते घ्यायचा नाही. मग असेट साईडचं सगळी संपली, काय राहिलं का? काहीच नाही राहिलं. आणि याचा हिशोब बी पूर्ण झाला. आता काय राहिलं? फक्त लायबिलिटीज. मग याच्या अगोदर अशी रेष मारायची, दोन डबे तयार करायचे आणि याला म्हणायचं टोटल ए. असेट तर आहेच, टोटल ए किती लाख येते? सहा लाख, सहा लाख सहा हजार एवढी येते टोटल असेट. मग इथून करायचं मायनस लायबिलिटीज. ठीक आहे, मायनस लायबिलिटीज. प्रिफरन्शियल शेअर नावाचं पद जर आलं तुम्हाला तर ते प्रिफरन्शियल शेअर नावाचं जे पद आहे तो तुम्हाला घ्यावं लागतो, पण याच्यामध्ये तुम्हाला ते दिलेलं नाही, त्याच्यामुळे ते तुम्ही इथं घ्यायचा नाही किंवा तो येणार नाही. ठीक आहे, म्हणजे इथं इक्विटी शेअर आहेत फक्त, पण इथं जर प्रिफरन्शियल शेअर असेल, प्रिफरन्शियल शेअर्स म्हणजे काय, ज्यावेळेस संस्था किंवा एखादी कंपनी तुमची बंद होऊन जाते किंवा तो नादार होऊन जातो, तो म्हणते की मी बंद आहे, माझा पुढे बिझनेस चालणार नाही, त्यावेळेस त्याला त्याची जी संपत्ती आहे त्यामधून पहिला जो काही पैसा वसूल होतो तर त्या प्रिफरन्शियल शेअरवाल्याला द्यावा लागतो. राखीव जो राखीव भाग भांडवल असते त्याला द्यावं लागतं. त्याच्यानंतर विचार होतो दुसऱ्याचा, पण याच्यामध्ये ते नाहीये, त्याच्यामुळं हे तुमचे येणार नाही. त्यानंतर आहे रिझर्व्ह अँड सरप्लस हेड आहे, यामधलं जनरल एक्सपेन्सेस म्हणजे सॉरी जनरल रिझर्व्ह जो आहे तो येत नाही. त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस सुद्धा याच्यामध्ये येत नाही. त्यानंतर येते लोन आणि current liabilities, secured loan, unsecured loan हे सर्व त्याच्यामध्ये येतात. डिबेंचर सुद्धा याच्यामध्ये येतो, आता याच्यात नाहीये पण डिबेंचर जर आला तरी येईल, आउटस्टँडिंग बिल्स पेबल आला तरी येईल, त्याच्यानंतर टॅक्स आला तरी येईल. ठीक आहे, फक्त हे पद येणार नाही. मग हे दोनच पद येतात. मग घ्या ते दोन पद इकडे. तुमचा unsecured unsecured loan unsecured loan आहे तुमचं किती आहे ते एक लाख तीस हजार आणि करंट लायबिलिटीज आहे, करंट लायबिलिटीज ती आहे तुमची एक्केचाळीस हजार. याच्यामध्ये क्रेडिटर्स नावाचं सुद्धा पद येते, आउटस्टँडिंग पण येते. ठीक आहे, पण इथं नाही आहे तर आपल्याला काही टेन्शन घ्यायचं नाही, नाही आला तर नाही आला. याची बेरीज येते आपली एक लाख एकाहत्तर हजार आणि याला म्हणू आपण टोटल बी. आणि मग काढायचं याच्या खाली इथे net asset A minus B. मग ए मायनस बी म्हणजे सहा लाख सहा हजार मायनस एक लाख एकाहत्तर हजार, चार लाख चार लाख पस्तीस हजार रुपये आपले या ठिकाणी येतात. नेट असेट आपल्याकडे आलं. मग नेट असेट मेथडनुसार आपल्याला व्हॅल्युएशन ऑफ शेअर्स काढायचे आहेत, व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर काढायचे आहेत पर इक्विटी शेअर. मग इथं म्हणून असे तीन टिंब द्यायचे आहेत आणि इथं लिहायचं value of each equity share बरोबर. याचं सूत्र आहे नेट असेट भागीला number of equity share, equity share. मग माझ्याकडे नेट असेट काढली मी चार लाख पस्तीस हजार माझ्याकडे आहे, चार लाख पस्तीस हजार भागीला माझ्याकडे इक्विटी शेअर कुठं आहेत तर हे इथं number of equity share of rupee ten each, दहा रुपये आहेत माझ्याकडं. ठीक आहे, किती रुपये आहेत? दहा रुपये. मग याला भागीला किती येईल? सॉरी पाहू द्या मग, हा दहा रुपये नाही येणार, दहा रुपये नाहीये, बरोबर आहे, दहा रुपये पर आहेत ते, दहा रुपये एका शेअरची किंमत आहे, म्हणजे दहा रुपये नाही येणार, पंचवीस हजार शेअर आहेत, एका शेअरची किंमत किती आहे? दहा रुपये, म्हणजे एक शून्य कट एक शून्य कट, पंचवीसशे रुपये येतील, पंचवीसशे.
पंचवीस हजार शेअर घेणं पडेल ना डायरेक्ट.
शेअर पूर्ण घ्या पडेल ना.
हा पंचवीस हजार येईल, बरोबर आहे, बरोबर आहे, पंचवीस हजार येतील, बरोबर आहे. पंचवीस हजारच म्हटलेलं आहे ना इक्विटी शेअर, मला वाटलं हे डिवायडेड केलेलं आहे. ठीक आहे, कधी कधी असं येईल परीक्षेमध्ये की तुम्हाला फक्त अमाऊंट देतील की हे इक्विटी शेअर देणार नाही आणि तुम्हाला इथं म्हणतील equity share of rupee ten each आणि अमाऊंट देतील. ठीक आहे, मला तसं वाटलंय. तर हे पण लक्षात ठेवायचं की एखाद्या वेळेस इक्विटी शेअर जर दिलेला नसेल तर दिलेल्या संख्येला भागीला तुमचे नंबर ऑफ शेअरची जी रुपीज प्राइस आहे ती प्राइस त्याला डिवायडेड करायची, म्हणजे तुमचं इक्विटी शेअर येऊन जाईल सतरा पॉईंट चार. हे आला तुमचा इक्विटी शेअर पर. किती सोपा प्रश्न आहे. असाच प्रश्न विद्यापीठ परीक्षेमध्ये विचार, लिहून घ्यायचं इथंच. आता हे तर लिहू शकते सोडवलेलं. ठीक आहे, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तुम्हाला सुद्धा काही अडचण असेल तर या पद्धतीनं जा आणि इक्विटी शेअरची जी कंडिशन सांगितली की एखाद्या वेळेस या ठिकाणी फक्त तुम्हाला अमाऊंट देते आणि पर इक्विटी शेअर दिलेली असते, त्याला डिवाइड करून इक्विटी शेअर काढून घ्यायचं. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. क्लास जॉईन केला नसेल तर ऑनलाईन क्लास नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशनची लिंक आहे, जर ती डाउनलोड करता येत नसेल तर माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे किंवा माझा नंबर देतोय तुम्हाला इथे नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा या नंबरवरती तुम्ही मला Call करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. सकाळी आठ वाजेपासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, त्यानंतर माझे Call बंद होऊन जातात. धन्यवाद, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.